नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, सात आणि आठ तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. तरी आपण सांगितल्याप्रमाणे पाच तारखेला पाच तारखेपासून पाच ऑगस्टपासून बऱ्याच भागामध्ये महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झाली आहे आणि आज सहा ऑगस्टला देखील बऱ्याच भागात सुरुवात झाली आहे. सहा ऑगस्टला देखील बऱ्याच भागात पाऊस आहे आणि आज उद्या सात ऑगस्ट आणि आठ ऑगस्ट या दिवशी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि कोणत्या तालुक्यात पाऊस पडणार आहे आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, सात तारखेला एक वाजल्यापासूनच चांगली पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. जत, सांगली, तसेच विटा, पंढरपूर, कुर्डुवाडी, सोलापूर तसेच अक्कलकोट या भागामध्ये देखील पाऊस आहे. पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, पेटी, लातूर, बीड, माजलगाव, पैठण, अहिल्यानगर, जामखेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. दौंड तसेच इंदापूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच लोणार, जिंतूर, चिखली, इकडे पाहिला असता अकोला, पुसद, उमरखेडा, कारंजा, यवतमाळ या भागामध्ये सात तारखेला दोनच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि अमरावती, अकोला, कर्जत, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, चिखली तसेच इकडे पाहिला असता लातूर, संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ बऱ्याच तालुक्यामध्ये जवळपास अहिल्यानगरमधील श्रीगोंदा, राळेगण सिद्धी तसेच पाथर्डी, श्रीगोंदा, सुपा, कांडला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच भालवणी आणि इकडं पाहिला असता राहूर या भागामध्ये देखील खूप असा पाऊस राहणार आहे. तसेच शिरला, मेघ या भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस राहणार आहे. अहिल्यानगरमध्ये जवळजवळ तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, अहिल्यानगरमधील प्रत्येक तालुक्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि बीड, जामखेड, चौसाळा, गेवराई तसेच कळंब, केज, धारूर, माजलगाव, परळी, सेलू या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विशेष पाहिला असता बीड जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात जोरदार पाऊस राहणार आहे. आणि जालन्यामधील अंबड तसेच परतूर, लोणार या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस दोन तार दोन वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि दोन ते एक वाजल्यापासून एक ते तीन वाजेपर्यंत हा पाऊस सात तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस परत आठ तारखेला रात्री देखील काही भागात पाऊस राहणार आहे आणि आठ तारखेला हा पाऊस सकाळीच.
सकाळी देखील राहण्याची शक्यता आहे. बीड, माजलगाव, परळी, परभणी, हिंगोली, लातूर, तुळजापूर, सोलापूर तसेच जामखेड, करमाळा, इंदापूर या भाग, बारामती, विटा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.